प्रत्येक राज्यामध्ये कुठली ना कुठली एक वादग्रस्त रणनीती आणून त्या राज्यामध्ये सत्तेमध्ये घुसायचं, अशा प्रकारचं एक वातावरण भाजपबद्दल मागील काही काळापासून तयार झालंय. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, कर्नाटक असेल, पश्चिम बंगाल असेल, या प्रत्येक ठिकाणी भाजपची जी रणनीती आहे ती काहीशी वादग्रस्त ठरलेली आहे. महाराष्ट्र भाजपने तर जवळपास स्वतःचं काँग्रेसीकरणच करून घेतलेलं आहे. म्हणजे आता काँग्रेसचा भाजप अशा प्रकारचं काहीतरी चित्र या भाजपबद्दल तयार झालेलं आहे. आणि आता याच भाजपला याचे त्याचे पक्ष फोडणे, मंत्री फोडणे हे सगळं करत असताना स्वतःच्याच राज्यातले, जो त्यांचा बालेकिल्ला समजला जातो, ज्या राज्यातून अमित शहा आणि नरेंद्र मोदी येतात, या राज्यातल्या सगळ्या मंत्र्यांनी राजीनामे दिले आणि फक्त मुख्यमंत्री आता त्यांचे बाकी आहेत. आता हे का घडलं? तर एकूणच गुजरात भाजपसाठी किती महत्वाचं आहे हे नरेंद्र मोदी, अमित शहांसहित अख्ख्या भारताला माहिती आहे. कारण गुजरात जर भाजपच्या हातून जर निसटला तर भाजपची मोठी नाचक्की होईल. आणि 2027 मध्ये गुजरातमध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. याच गुजरातमध्ये आम आदमी पार्टीने चांगलंच वजन तयार केलेलं आहे आणि याच गुजरातमध्ये भाजपला हरवण्यासाठी सगळे पक्ष कंबर कसू शकतात. कारण या भाजपनी प्रत्येक राज्यात जवळपास मित्रपक्ष असो की विरोधी असो, सगळ्यांनाच अडचणीत आणण्याचं काम केलेलं आहे. विरोधी पक्षांना नामोहरम करणं आणि मित्र पक्षांना पायाखाली दाबणं अशाच प्रकारचं एक धोरण मागील काही काळापासून भाजपचं बघण्यात आलेलं आहे.